मुलीच्या घरी स्वयंपाक बनवते बरं का. आणि इथं मी कुकरमध्ये सर्व मसाला टाकून घेतला आहे. आणि बघा बाबू, आणि बघा इथे टाकलं आहे मी लसूण, हे हळद. आणि बघा इथं आणले जावं आणि मटण. मटण जेवण जा बोलले, तर बघा मुलगी बोलली तू बनव. तर चला आपण त्याच्यामध्ये मटण टाकून घेऊ. आणि सगळं मटण मी असं टाकून घेतलेलं आहे. तुमचा बाबू किती काम करतो बाबा, काय खातो? हां दाखव काय खातोय बघा आमचा बाबू किती काम करतो. दाखव काय खातो, दाखव बघ किती काम करतो. बघा बघा, बाय कर, हाय कर, हाय बाय, किती बाय म्हणतो. आणि बघा असं इथं मी बघा इथं घेतला आहे मी मसाला काढून. आणि आता आणि बघा असं छान मिक्स करून घेतले बघा. आता पाणी टाकूया. आणि बघा इथे मी एक तांब्या पाणी टाकून घेणार आहे. बघा मी अजून थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. आपलं मटण पण कसं शिजले बघा छान. मला लक्ष पण नाही राहिलं बरं का फोडणी देताना दाखवायची, तर मी मसाला टाकून घेतला त्याच्यात सगळा. बघा किती छान मसाला केलेला आहे, लक्षातच नाही राहिलं व्हिडिओ आता करायचा. आणि बघा इथं मच्छी आहे बघा, ओले बोंबील.